त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री किती वेळेस आले आता ह्या पूरग्रस्तामध्ये?
पालकमंत्र्यांनी निवेदन दिलं असेल, गेलं असेल नाही?
एक मिनिट थांबा की दादा, अरे थांब की, मी बोलू का तू बोलतो?
त्यांना प्रश्नाचं उत्तर देऊ दे, तुम्ही
आंदोलन करते, उपोषण करते बोलताना बोलू.
माझा आपला एक प्रश्न आहे, ही पूर परिस्थिती असताना ज्यांनी पालकत्व स्वीकारलं ह्या जिल्ह्याचं, ते जिल्हा पालकमंत्री ह्या जिल्ह्यात ह्या 20 तारखेपासून किती दिवस आले त्याचे मला एक उत्तर द्या.
तोच ना, आता तुमची काय मागणी आहे तुम्ही तुम्ही नाही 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 एका बघा, माझा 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 अधिकार जे आहे ते तुम्ही उत्तर देतो.
मी तुम्हाला प्रश्न नाही ना, मी तुम्हाला प्रश्न विचारला नाही ना, मी तुम्हाला एक प्रश्न विचारला, मी तुम्हाला एक प्रश्न विचारला, पालकमंत्री किती वेळेस आले तर मी तुम्हाला विचारू शकतो.
जे काय आहे तुम्ही तुम्ही विचारू शकता, है ना. आणि तुमचे निवेदन दिलेली आहे, पण शासनाला पाठवतो, ठीक आहे.
ठीक आहे, ओके, चल
आणि जे काही आमच्या हातामध्ये ऑलरेडी आपण सूचना दिलेली आहे आणि जे काही माझ्या हातामध्ये नाही, संबंधित आहे तुम्ही प्रश्न विचारा, ठीक आहे.
चल. मी तुम्हाला सरळ विचारले, पालकमंत्री किती वेळेस आले तर?
ठीक आहे ना.
तुम्हाला सांगा ना काय एकदा दोनदा सांगा की.
हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, काळजी घ्या.
जिल्हाधिकारी आले होते भेटीला, काय चर्चा नेमकी काय झाली?
चर्चा आमचे नकारात्मक झालेले आहे. त्यांनी माझे काही ठोस प्रश्न होते विचारले होते मी त्यांना, तर त्यांनी काही त्याचे उत्तर द्यायला टाळाटाळ केलेले आहे. त्याच्यामुळं त्यांची माझी चर्चा काय सकारात्मक झालेली नाही. त्यांनी विचारलं, मी त्यांना विचारलं की बाबा आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी जे आहे तर आपण किती रुपये मदत केली, आता 15 दिवस झाला तांडव चालू आत्महत्याचं, तर आपण काय मदत केली, तर ते त्यांनी 1 रुपयापर्यंत पण त्या कुटुंबाला मदत केलेली नाही. त्यांनी ते कबूल केले की 1 रुपया सुद्धा आम्ही शासन म्हणून त्या कुटुंबाला दिलेला नाही, त्या कुटुंबाची आत्महत्या झाली आता. आणि दुसरी गोष्ट, ते शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत द्यायची होती, ते मदत आणखीन गेलेली नाही. माझी पुढली भूमिका मी आंदोलनावर ठाम आहे. जोपर्यंत मला सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि NDRF विम्याचे ते ट्रिगर आहेत ते पिकअप अहवाल बाजूला काढून सरसकट विमा दिल्याशिवाय मी माझ्या प्रश्नापासून मागे सरकणार नाही. त्यांनी सांगितलं आतापर्यंत जी पूरग्रस्तासाठी जे काय मदत केली किंवा त्यांच्यासाठी काय शासनाच्या माध्यमातून हे केले त्याचं मी एक पत्र देतो तुमच्याकडे, आणि जनावरांचा चारा असेल कुठं दिलाय कुठं द्यायचं असेल ते सांगा, मी ते द्यायचा प्रयत्न करतो. पण जनावरांचा चारा असेल, मला मी फक्त माझी काय मागणी आहे की आज जे कुटुंब आत्महत्या झाली ते कुटुंब साहेब आज उघड्यावर आहे. त्या कुटुंबाचा आज त्या लहान लेकराला बिस्किटचा पुडा आणायचं म्हणलं तर त्या कुटुंबाकडे 10,000 रुपये 10 रुपये नाहीत. आणि अशाच मध्ये जर तुम्ही त्या कुटुंबाला मदत द्यायची टाळाटाळ करत असाल आणि किट म्हणून काय मदत दिली असेल तर 5 किलो गहू 5 किलो तांदूळ, साहेब हे आम्ही आमच्या बांधावरच्या ह्याला सुद्धा देतो, पण हे मदत आम्हाला काय मान्य नाही. त्याच्यामुळं मी माझ्या निर्णयाला ठाम आहे. मी मंगळवारपर्यंत मंत्रालयाची काय बैठकीची वाट बघतोय. मंगळवार जर नाही आला तर मी मंगळवारपासून अन्न पाण्याचा त्याग करून मी माझं शेतकऱ्यासाठी जीवन संपवणार.
तुमचे सहकारी आता झाडावर चढले, काही बिल्डिंगवर चढले, काय आव्हान असेल त्यांना नेमकं आंदोलन किती चाललं?
मी त्यांना एकच सांगेल, आता मरायचं नाही, आता लढायचं. आपण लढून जिंकू. आणि कुठल्याही शेतकऱ्यांना असेल किंवा कुठल्याही माझ्या मित्रांनी असेल, कुठलाही अनुचित प्रकार काही करू नये. आपण आहे अशा खाली यावं. मी लढायला ह्यांच्या सरकार संगत समर्थ आहे, शेवटपर्यंत मी लढा देणार आहे.
काय म्हणाल?
नाही, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडत असेल. ते शेवटी आमदार आहेत आणि ते भाजपचे आहेत, ते त्यांच्या पक्षाचंच गुण गाणार असेल, त्यामुळे त्यांचं काही मी जास्त हे करत नाही.
या मंगळवारचं काहीतरी बोलत होतो तुम्ही.
मंगळवारी हे मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय होते बघून सांगतो. आता म्हणजे किती खोटं बोलायचे हे असतं की केवायसीचा विषय आला, त्यांनी सांगितलं तसे कलेक्टर साहेबांनी की केवायसी आपण ही कॅन्सल करू. मी ज्यावेळेस केवायसीचा विषय कलेक्टर साहेबांना विचारला तर त्या अद्यापर्यंत त्याचा GR आलेला नाही. म्हणजे हे चक्क आमदार असतील, सरकार असेल, हे शासनाची फसवणूक करत आहे. कुठलाही GR वगैरे काय नाही, शासनाची फक्त शेतकरी फसवणूक करायला चाललेलं आहे.
कलेक्टरने शेवटी.